पंढरीत समाजसेवेच्या जोरावर संजय ननवरेंना मिळाला तब्बल 10 वेळा ध्वजारोहणाचा बहुमान, सर्वसामान्य जनतेतून कौतुक. संपूर्ण भारत देशात काल प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी शहीद मेजर कुणाल गोसावी निवासी अंधशाळा इथं 26 जानेवारीचं औचित्य साधून प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण व ध्वजावंदन करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पंढरपूर शहरातील लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी उपस्थिती लावली होती. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. अल्पावधीतच पंढरपूर शहर आणि तालुक्यात आपली लोकप्रियता वाढवत कोणत्याही प्रकारचा राजकीय वारसा व राजकीय पद नसताना समाजसेवेच्या जोरावर सर्वसामान्य जनतेबरोबरच प्रतिष्ठित व्यक्ती, प्रशासकीय अधिकारी, आजी माजी आमदार यांच्या मनावर सामाजिक कार्याचा ठसा उमटवणाऱ्या समाजसेवक संजय बाबा ननवरे यांना जवळपास पंढरपूर शहर व तालुक्यात तब्बल 10 वेळा ध्वजारोहणाचा मान मिळालाय. याप्रसंगी शाळेतील अंध विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी अप्रतिम असं देशभक्तीपर गीत गायले. त्यानंतर उत्कृष्ट असा लेझिम खेळ सादर केला. यावेळी व्यासपीठावर समाजसेवक संजय नन्नवरे, माजी नगर अध्यक्ष बाबा अधटराव, डॉक्टर विवेक गुंडेवार, गुरुनाथ बहिरट, मुन्नागीर गोसावी, श्रद्धा बहिरट, संजीव कोठाडिया आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी समाजसेवक संजय नन्नवरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की विद्यार्थ्यांची तयारी पाहता याचं खरे श्रेय शाळेतील सर्व शिक्षक, स्टाफ यांना जात आहे. कारण सर्व अंध विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेणं हे खूप कसरतीचं काम आहे. सर्व शिक्षकांनी परिश्रम घेऊन असा अप्रतिम कार्यक्रम झाल्यानं त्यांनी सर्वांचे अभिनंदन केले. यावेळी त्यांनी माझ्यासारख्या एक सामान्य माणसाला हा मान दिल्याबद्दल महेश म्हेत्रे आणि लायन्स क्लबच्या सर्व पदाधिकारी आणि शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, स्टाफ यांचे आभार मानले.